श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये आपण 10 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहणार आहोत. या आठवड्यात कुलधर्म पौर्णिमा व गुरुपतिप्रदा येत आहे. याचा प्रत्येक राशीवर कोणता परिणाम होईल हे आपण पाहणार आहोत. यासोबत राशीनुसार शुभमंत्र आणि शुभरंग मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुम्हाला या आठवड्यात येणाऱ्या समस्यांमधून काही ना काही मार्ग निघत राहील. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, करिअर, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, शिक्षण, नातेवाईक, प्रेमजीवन या संबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. 10 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने जांभळा व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम द्विजराजाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करावे, म्हणजे हा आठवडा चांगला जाईल. या आठवड्याच्या सुरुवातीला खूप दिवसांपासून रखडलेली तुमची कामे मार्गी लागतील. नशिबाची चांगली साथ तुम्हाला मिळणार आहे. नोकरीच्या ठिकाणी वातावरण अनुकूल असेल. तुमचा मान सन्मान आणि प्रतिष्ठा वाढू शकते. व्यवसायामध्ये अपेक्षित नफा तुम्हाला मिळेल. कामे वेळेवर पूर्ण झाल्यामुळे तुमच्यामध्ये एक वेगळाच उत्साह निर्माण होईल. पॉझिटिव्ह विचार करून पुढे गेल्यास तुम्हाला त्याचे चांगले परिणाम पाहायला मिळतील. तुमची आर्थिक स्थिती सामान्यच असेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाईल. कुटुंबामध्ये प्रेम आणि सामंजस्य टिकून राहील. नातेवाईक आणि मित्रांसोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधी तुम्हाला मिळेल. अविवाहित लोकांचे विवाह निश्चित होऊ शकतात. तुमचे प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. तसेच तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. या आठवड्यामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने अवघड विषय समजून घेण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे अपेक्षित यश मिळेल. या आठवड्यामध्ये आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, जास्त काळजी करण्याची गरज नाही. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने गुलाबी व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम ग्रहदीपाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा अनुकूल असणार आहे. या आठवड्यामध्ये येणाऱ्या अडचणीतून तुम्ही मार्ग काढू शकाल. नोकरदार व्यक्तींना त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे उत्तम सहकार्य मिळेल. तसेच तुमच्या कामाचे कौतुकही होईल. तुम्हाला एखादी महत्त्वाची जबाबदारी मिळेल.
कोर्ट कचेरीच्या संदर्भातील निर्णय तुमच्या बाजूने लागू शकतो. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित असलेल्या समस्या थोड्याफार कमी होतील. व्यावसायिकांसाठीही हा आठवडा अनुकूल असणार आहे. बाजारातील तेजीचा फायदा तुम्हाला नक्की मिळेल. व्यावसायिकांना अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होण्याचीही शक्यता दिसत आहे. कोणताही मोठा निर्णय घेताना आपल्या हितचिंतकाचा सल्ला नक्की घ्या. कामानिमित्त छोटे मोठे प्रवास करावे लागतील. प्रवासादरम्यान आपल्या आरोग्याची काळजी घ्या. तुमचे प्रेमसंबंध अनुकूल असतील. जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधीही तुम्हाला मिळेल. विद्यार्थ्यांनी अभ्यासापासून विचलित न होता जास्तीत जास्त वेळ अभ्यासासाठी दिल्यास अपेक्षित यश मिळेल. या आठवड्यामध्ये सांधेदुखीचा त्रास जाणवू शकतो, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने लाल व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम दांताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा चढ उतारांचा असणार आहे. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा निष्काळजीपणा अजिबात करू नका किंवा कोणतेही काम पुढे ढकलण्याची चूक करू नका, अन्यथा तुमचे खूप मोठे नुकसान होऊ शकते. व्यवसायामध्ये थोडीशी कमीच प्रगती होईल. जमीन किंवा एखादी मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर पैसे आणि कागदपत्राचे व्यवहार अत्यंत काळजीपूर्वक करा. नोकरदार व्यक्तींना कामानिमित्त लांबचे प्रवास करावे लागतील. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तसा थोडासा प्रतिकूलच जाईल. कुटुंबातील व्यक्तींशी काही गोष्टींवरून वाद होण्याचीही शक्यता दिसत आहे. प्रेमसंबंधाच्या बाबतीतही तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागेल. जोडीदाराच्या आरोग्याची जास्त काळजी वाटेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षेपेक्षा कमीच यश मिळेल. या आठवड्यात आरोग्याच्या थोड्याफार तक्रारी जाणवतील. वेळीच औषधोपचार घ्या आणि आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींकडेही विशेष लक्ष द्या. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने पांढरा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम चतुराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ फलदायी ठरेल. या आठवड्यात तुम्हाला यशाच्या अनेक संधी मिळण्याची शक्यता आहे. मिळालेल्या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्या, म्हणजे अपेक्षित यश तुम्हाला मिळेल. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा तुमच्यासाठी अनुकूलच असेल. तुमचे धैर्य वाढण्यास मदत होईल. तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांच्या मदतीने कामे पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. कामाच्या ठिकाणी लोक तुमची प्रशंसा करतील.
व्यावसायिकांचे बाजारामध्ये अडकलेले पैसे थोड्याफार प्रमाणात परत मिळतील. जुन्या एखाद्या योजनेतून चांगला नफा मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. या आठवड्यात नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला स्वतःच्या रागावर थोडेसे नियंत्रण ठेवावे लागेल. तसेच भावनेच्या भरामध्ये कोणताही महत्त्वाचा निर्णय घेऊ नका. तुमच्या बिझी शेड्यूलमधून थोडासा वेळ जोडीदारासाठी काढा, म्हणजे नात्यामध्ये गोडवा टिकून राहील. विद्यार्थ्यांनी अनावश्यक गोष्टींकडे लक्ष न देता जास्तीत जास्त अभ्यास करावा, म्हणजे अपेक्षित यश तुम्हाला मिळवता येईल. या आठवड्यामध्ये आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, जास्त काळजी करण्याची गरज नाही. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने पांढरा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम दिव्य वाहनाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा खूप चांगला जाणार आहे. या आठवड्यामध्ये तुमची नियोजित कामे वेळेवर पूर्ण करू शकाल. करिअर आणि व्यवसायामध्येही तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. नशिबाची उत्तम साथ तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे तुमची कामे पूर्ण करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तुमच्या बुद्धिमत्तेच्या आणि तुमच्या कौशल्याच्या जोरावर तुम्ही येणाऱ्या प्रत्येक अडचणीतून नक्की मार्ग काढू शकाल. एखाद्या योजनेमध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा आठवडा चांगला आहे. त्यासाठी तुम्हाला हितचिंतकांचे चांगले सहकार्य मिळेल. या आठवड्यामध्ये तुमची आर्थिक स्थितीही चांगली असेल. जमीन, घर, वाहन खरेदी करण्यासाठी हा काळ चांगला आहे. तुमचे प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला एखादे छानसे गिफ्टही मिळू शकते. तुमच्या प्रेमसंबंधाचे विवाहामध्ये रूपांतर होण्याची शक्यता दिसत आहे. तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. या आठवड्यामध्ये विद्यार्थ्यांनी अभ्यासापासून विचलित न होता आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने अवघड विषयांचा जास्तीत जास्त सराव करावा, म्हणजे अपेक्षित यश मिळवता येईल. या आठवड्यात वाहन चालविताना अत्यंत सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. दुखापत होऊ शकते. तसेच तुम्ही दैनंदिन आहार आणि व्यायाम याकडे विशेष लक्ष द्या. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने गुलाबी व करड्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अव्ययाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा अत्यंत अनुकूल असेल. या आठवड्यामध्ये तुमचे नशीब तुमच्या बाजूने उभे असेल. तुम्हाला कुटुंबातील तसेच कुटुंबाबाहेरील व्यक्तींचे उत्तम सहकार्य मिळणार आहे. तुमची कामे वेळेवर पूर्ण झाल्यामुळे तुमच्यामध्ये एक वेगळाच आत्मविश्वास असेल. त्यामुळे कितीही कठीण प्रसंगातून तुम्ही सहजपणे मार्ग काढू शकाल.
त्यामुळे तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमचे कौतुक होईल. आर्थिक दृष्टिकोनातूनही हा आठवडा तुमच्यासाठी अनुकूल असेल. व्यवसायामध्ये तुम्ही राबवलेल्या नवीन कल्पना यशस्वी होतील, त्यामुळे तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. बेरोजगार व्यक्तींना एखादी चांगली नोकरी मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा मध्यम स्वरूपाचा जाईल. मुलांशी संबंधित एखाद्या समस्येमुळे तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल. वैवाहिक जीवनात थोडेफार मतभेद जाणवतील. विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांच्या मार्गदर्शनाने अभ्यास करावा म्हणजे अपेक्षित यश मिळेल. या आठवड्यामध्ये आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. तुळ राशी. या आठवड्यात तुळ राशीने पांढरा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम प्रियदायकाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तुळ राशीच्या व्यक्तींना हा आठवडा मध्यम स्वरूपाचा जाणार आहे. या आठवड्यामध्ये तुमच्या खर्चाचे प्रमाण अधिक असेल, त्यामुळे तुमचे तयार बजेट बिघडू शकते. त्यामुळे सुरुवातीपासूनच खर्चावर थोडेसे नियंत्रण ठेवा. नोकरदार व्यक्तींना कामाच्या ठिकाणी अचानक काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना किंवा करिअर आणि व्यवसायासाठी प्रयत्न करत असलेल्या व्यक्तींना यश मिळविण्यासाठी थोडीशी वाट पाहावी लागेल. या आठवड्याचा शेवट जो आहे तो तुमच्यासाठी अधिक शुभ असणार आहे. या काळात तुम्हाला तुमचे नशीब चांगली साथ देईल. येणाऱ्या संधी हातातून जाऊ देऊ नका. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित असलेले वादविवाद कमी होतील. नोकरदार व्यक्तींना प्रमोशन मिळण्याचीही शक्यता आहे. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा मध्यम स्वरूपाचा जाईल. कौटुंबिक वातावरण आनंदी असेल. कुटुंबातील व्यक्तींचे तुम्हाला चांगले सहकार्य मिळेल. तसेच जोडीदारासोबत एखाद्या सहलीला जाण्याचे नियोजनही तुम्ही कराल. तुमचे प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील, त्यामुळे तुम्ही आनंदी असाल. विद्यार्थ्यांनी गटचर्चा करून अभ्यास केल्यास चांगला फायदा होईल. या आठवड्यामध्ये हंगामी आजारामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि औषधोपचार घ्या. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने पांढरा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सीतांगाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा जाईल. या आठवड्यामध्ये तुम्ही तुमचे मत समोरच्या व्यक्तीवर लादू नका, अन्यथा लोक त्याचा चुकीचा अर्थ लावतील. या आठवड्यामध्ये तुमचे विरोधक तुमच्या कामामध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे आपल्या कोणत्याही योजना किंवा कल्पना कोणाशीही शक्यतो शेअर करू नका. नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी थोड्याफार अडचणी येतील, परंतु तुमच्या सहकाऱ्यांच्या मदतीने तुम्ही त्या अडचणीतून मार्ग काढू शकाल.
या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या आरोग्याची आणि नातेसंबंधाची विशेष काळजी घ्यावी लागेल. समोरच्या व्यक्तीला समजून घेण्याचा प्रयत्न करा, म्हणजे मतभेद होणार नाहीत. या आठवड्यामध्ये तुमची आर्थिक स्थिती सामान्यच असेल. खर्चावर नियंत्रण ठेवले तर आर्थिक अडचणीतून मार्ग काढता येईल. प्रेमसंबंध टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला जोडीदाराच्या भावनांचा आदर करावा लागेल. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने जास्तीत जास्त अभ्यासाकडे लक्ष द्यावे. या आठवड्यात वाहन चालविताना सावधगिरी बाळगा, अपघात होण्याची शक्यता दिसत आहे. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने लाल व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम साधू वंदिताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. धनुराशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असेल. कामाचा जास्त ताण तुमच्यावरती येईल. तसेच अचानक काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील आणि त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त मेहनत घ्यावी लागेल. या आठवड्यामध्ये प्रत्येक गोष्ट तुम्हाला खूप संयमाने आणि धैर्याने पूर्ण करावी लागेल, तरच अपेक्षित यश मिळू शकते. व्यावसायिकांसाठीही हा आठवडा थोडासा आव्हानांनीच भरलेला राहील. भागीदारी व्यवसाय करत असाल तर पैशाचे व्यवहार व कागदपत्रांचे व्यवहार अत्यंत काळजीपूर्वक करा. या आठवड्यामध्ये आपल्याकडून कोणत्याही नियमाचे उल्लंघन होणार नाही याची काळजी घ्या. तसेच कोणतेही काम शॉर्टकटमध्ये करू नका, अन्यथा तुम्ही खूप अडचणीत याल. चैनीच्या वस्तूंवर खर्च होईल, त्यामुळे तुमचे आर्थिक बजेट बिघडेल. तुम्ही सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊ शकाल. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या मित्रांचे आणि नातेवाईकांचे उत्तम सहकार्य मिळेल. तसेच तुमच्या जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधीही तुम्हाला मिळेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. या आठवड्यामध्ये हंगामी आजारामुळे किंवा एखादा जुना आजार पुन्हा उद्भवल्याने तुम्हाला शारीरिक त्रास होऊ शकतो, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने निळा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम निराहाराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा अत्यंत फलदायी ठरणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला यशाच्या अनेक संधी मिळतील. एकही संधी हातातून जाऊ देऊ नका, म्हणजे तुम्हाला चांगला फायदा होईल. या आठवड्यामध्ये मुलांच्या संबंधित एखादी चांगली बातमी तुम्हाला मिळेल, त्यामुळे तुमच्यामध्ये एक वेगळाच उत्साह निर्माण होईल आणि तुम्ही तुमची कामे खूप उत्साहाने पूर्ण करू शकाल. करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात छोटे मोठे प्रवास तुम्हाला करावे लागतील. हे प्रवास तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरतील. या आठवड्यामध्ये व्यावसायिकांनी आपल्या व्यवसायाचा अधिक विस्तार करण्यासाठी नवीन योजना अंमलात आणाव्यात.
तुम्हाला तुमचे मित्र आणि कुटुंबातील व्यक्तींचे पूर्णपणे सहकार्य मिळेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळू शकते. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा अनुकूल असणार आहे. तुम्ही जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवू शकाल. प्रेमसंबंधामध्ये विश्वास वाढेल. अविवाहित व्यक्तींचे विवाह निश्चित होण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यामध्ये आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. फारशी काळजी करण्याची गरज नाही. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने पांढरा व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम निर्विकाराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यामध्ये काही आव्हाने समोर येतील. या आठवड्यात तुम्हाला करिअर आणि व्यवसायाशी संबंधित काही महत्त्वाचे निर्णय सुद्धा घ्यावे लागतील आणि त्यामध्ये तुम्हाला तुमच्या मित्रांचे आणि हितचिंतकांचे उत्तम सहकार्य मिळेल. या आठवड्यामध्ये आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. भावनेच्या भरामध्ये कोणताही महत्त्वाचा निर्णय शक्यतो घेऊ नका. या आठवड्यात कामामध्ये येणाऱ्या अडचणीमुळे तुम्ही थोडेसे उदास असाल, परंतु शांत राहून आपले काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे येणाऱ्या संधीचे तुम्ही सोने करू शकाल. व्यवसायामध्येही तुम्हाला थोडेसे चढउतार पाहायला मिळतील. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी समोरच्या व्यक्तीचे म्हणणे ऐकून घ्या, लगेच प्रतिक्रिया देऊ नका. कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींशी वाद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्या रागावर थोडेसे नियंत्रण ठेवा. प्रेमसंबंधाच्या बाबतीत तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल. या आठवड्यामध्ये आरोग्याच्या किरकोळ तक्रारी तुम्हाला जाणवतील, वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने जांभळा व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम भक्तिगम्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ फलदायी ठरेल. या आठवड्यामध्ये तुमची कामे वेळेवर पूर्ण होतील, त्यामुळे तुम्ही खूप उत्साहाने सगळी कामे पूर्ण कराल. कोर्ट कचेरीच्या संदर्भातील निर्णय तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता आहे. एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने तुम्ही रखडलेली कामे पूर्ण करू शकाल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये अधिक आवड निर्माण होईल. उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करत असाल तर त्यामध्येही तुम्हाला यश मिळेल. नोकरदार व्यक्तींना सहकाऱ्यांचे आणि वरिष्ठांचे चांगले सहकार्य मिळेल. व्यवसायामध्येही अपेक्षित यश मिळू शकते. तुम्ही सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हाल.
एखाद्या धार्मिक ठिकाणाला भेट देण्याचीही शक्यता आहे. तुमचे प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील, तसेच तुमच्या प्रेमसंबंधाचे विवाहात रूपांतर होऊ शकते. तुमच्या जोडीदारासोबत तुमचे नाते अधिक घट्ट होईल. मुलांच्या यशामुळे तुमचा मानसन्मान वाढेल. या आठवड्यामध्ये तुमचे आरोग्य चांगले राहील. फक्त आपला दैनंदिन आहार आणि व्यायाम याकडे लक्ष द्या. वाहन चालविताना काळजीपूर्वक चालवा. अशा नियमित साप्ताहिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच हे आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी, नातेवाईक आणि तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.